अगदी आम्ही संसारी पदार्पण केलं आणि वेलीवर आपल्या फुलंही उमलली.
निश्चितच आणि स्त्रीसाठी याच्यापेक्षा दुसरी भाग्याची गोष्ट अन्य दुसरी कुठली आहे का ग?
हा म्हणता आपली चारही रूप अगदी परिपूर्ण झाली.
पण काय विचार करतो एकाच गोष्टीचा, ते लवाण राहिले तरी कुठं?
हा, त्याचाच विचार मी सुद्धा करते.
अगं आज्ञा घेऊन लवकरात लवकर येतो म्हणून सांगून गेले, अजूनपर्यंत येण्याचे नाव नाही.
आई, प्रथमतः नमस्कार करतो हा.
आश
हा प्रभाव नमस्कार करतो.
कल्याण अवश्य
प्रभावची आपल्यालाही नमस्कार करतो हा.
शुभम भवतु.
तुझ्याही पूज्य आणि पवित्र चरणी हा प्रभाव नमस्कार करतो.
विजयी भव, विजयी भव.
काय काय आम्ही आमच्या सवंगड्यांसमवेत खेळत असताना एकाएकी तुझी हाक आमच्या कर्णीपर्यंत पडली आणि त्याच वेळी कोणत्याही क्षणाचा विलंब नव्हता इथपर्यंत आमचे येणे झाले.
बाळांनो,
जर आमच्या नजरेपासून दूर राहिला असाल तर आमचं मन एकसारखं साशंकित बनतंय, मनाच्या ठिकाणी भलभलते विचार येत आहे.
होय रे.
जोवर आपण तुम्हाला आम्ही पाहत नाही ना तोवर आमचं मन काही समाधानी होत नाही. म्हणूनच
आणि आमची आज्ञा घेऊन तुम्ही सवंगड्यांशी खेळण्यासाठी गेलात, पण येण्यासाठी बराच वेळ झाला ना, म्हणून मनाच्या ठिकाणी चिंता वाटते रे.
निश्चितच. होय काय?
शेवटी आईचं काळीज आहे ना, आपल्या लेकरांची काळजी आईलाच असते ना रे.
होय ग.
मग हा बोल ना.
पण आई, एक सांगू का? रागावणार नाहीस?
अरे माझ्या बाबा, माझ्या सोन्या, अरे तुझ्यावर काय काय रागवणार मी? बोल, काय बोलायचं?
आता आम्ही थोडे मोठे झालो ना.
आ
अगं
मोठे मोठे झालात तुम्ही? होय रे होय, बरेच मोठे झालात तुम्ही, बरंच काही.
पण आम्ही लहान होतो ना तेच फारच बरं होतो.
हा कसं काय
काय
हो ग आई.
कसं काय बरं होतं?
अगं यांचा बोलण्याचा भावार्थ तरी काय समजावा आपण?
मला काहीच कळत नाही बाई, हे काय बोलताय त्यांना काय बोलायचं?
अरे काय म्हणतोयस सुदर्शन,
हा
हा
अजूनही तुम्ही आमच्यासाठी लहानच आहात रे, आणि तुमच्यावर योग्य तऱ्हेचे संस्कार करण्याची जबाबदारी आमची आहे.
हा
मग असं असताना तू म्हणतोयस आम्ही लहान होतो ते बरं होतं.
हा.
कारण आम्ही लहान असताना तुम्ही आम्हाला फारसा वेळ देत होता, होय ना?
हा बरोबर.
पण आता तसं काही नाही.
अरे म्हणजे
तुम्ही तुमच्या कर्तव्यात मग्न आणि आम्ही आमच्या सवंगड्यांसमवेत खेळत होतो.
नाही रे ना बाळा, कोण म्हणताय की आम्ही तुम्हाला वेळ देत नाही म्हणून?
अरे असं काही होईल?
पाहिलंस का ग, काय बोलतायत ते?
अरे तुम्ही तर आमचं जीव आहात आणि तुमच्या वाचून आम्हाला अन्य काहीच प्रिय नाही.
हो
पण एक खरं सांगू का, तुमचं मुखकमल जर का पाहिलं नसतं ना तर आमचा एकही दिवस आनंदातच जात नाही.
बोल.
हो काय?
आज आ म्हणजे आधी, ई म्हणजे ईश्वर होय. ईश्वरादी नमस्कार तिला करावा अशी विश्वाची पूजन व्यक्ती सर्व शक्ती म्हणजे माझी आई होय.
बाळ
आई
ए सिद्धेश, पाहिलंस का ग?
मुखातून निघालेले अमृततुल्य बोल ऐकून ना मन एकसारखं भारावून गेलं.
अगं भारावून काय करू, माझे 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 डोळे तर भारावले बघ. एवढे एवढे मोठे झालेत का ग आपले बाळ?
अगदी
याच याच विश्वाचं एवढं ज्ञान त्यांना ज्ञान त्यांना आलं म्हणजे खरंच का ग एवढे आपले बाळ मोठे झाले?
मिश्र योग्य ते संस्कार आपण करण्याचं कर्तव्य करतो आणि हे संस्कार आज आपल्या समोर अगदी दिसतंय आणि हाच आनंदाचा क्षण म्हणायला हवाय.
अन्य काय हवं एका आईसाठी?
अन्य आम्हाला काहीच नको.
आपला आपला पुत्रा किंवा आपली कन्या आपल्या आई वडिलांबद्दल एवढा एवढा आदर राखते, एवढं सारखे एवढं सारखे ज्ञानाचं बोलते, याच्यापेक्षा एका आईसाठी अभिमानाची गोष्ट दुसरी कुठली असणार आहे बाळ? होय
आई एवढंच नव्हे तर आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, विद्येचा सागरू, आई माझी.
हो काय? तू माझा गुरु आहेस, तू माझा कल्पतरू आहेस आणि तू माझा सौख्याचा सागर आहेस आई.
बाळा, प्रत्येकाच्या जीवनात प्रथम गुरु कोण असेल तर माता पिता.
हो,
आणि म्हणूनच योग्य ते संस्कार, योग्य तो विद्या अभ्यास देण्याचं कर्तव्य आम्ही करतोय. तुम्ही कोणतेही वायात जाऊ नये हीच आमची प्रामाणिक सद्भावना आहे. म्हणूनच बाळांनो, तुम्ही आमच्यासाठी खूप मोलाचे आहात आणि म्हणूनच तर तुमच्या वाचून आम्हाला एक क्षणभरही करमत नाही.
मुळीच नाही.
आई आम्हाला सुद्धा तुमच्याशिवाय काही करमत नाही. पण आई आमचं नित्य नियमाचं कर्तव्य कोणतं असेल तर तुमची सेवा करणं.
आमची मग अजूनही तुम्ही विसरला नाहीत का रे?
हा नाही, मुळीच नाही. आणि म्हणूनच सांगतो, देवाची आई
म्हणूनच आई, असं वाटतंय.
अगं कोण?
देव नाही, देव नाही, देव तुझे आई, देव तुझे आई, आई, देव तुझे आई, आई,
मोठी माया,
बाबा.
मोठी माया,
सागराचे, सागराचे, सागराचे,
आह,
देव तुझे आई, देव तुझे आई, आई, देव तुझे आई, आई.
यशस्वी भव, यशस्वी भव, यशस्वी.
विजयी विजयी विजयी.
अगं आई, तुझा आशीर्वाद मिळाला, मन कसं समाधानी झालं. पण आई, आमच्या मनी एक इच्छा निर्माण झाली आहे.
इच्छा? अशी कुठली इच्छा?
होय.
पुनश्च पुनश्च सवंगड्यांसोबत खेळ खेळायला जायचंय का?
नाही नाही नाही,
अगं तस
मग
मुळीच नव्हे.
अगं आई, तसं काही नव्हे.
बरं, मग हवाय काय? काही अगं
म्हणजे खेळ खेळायला जायचं नाही
नाही,
आलं लक्षात.
मग भूक लागली आहे का?
हो
निश्चितच नाही.
काही तुम्हाला खायला हवंय का?
हो, आत्ता खाऊन आणतो.
नको.
पंचपक्वानाचं भोजन.
चल लवकरात लवकर जाऊया.
अगं नको आई, आम्हाला तशाबद्दल काही नकोय.
खायला नको तुम्हाला?
नको,
मग काही वस्त्र हवेत का?
नको,
हिरे, मग काय हवंय तुम्हाला? काही तुमच्या सवंगडाला भेट द्यायची आहे काय तुम्हाला?
असं काही नाही आई.
अरे मग द्याय इच्छा, अशी कुठली इच्छा मनाच्या ठिकाणी?
इकडे
अगं काय चाललंय?
जर मी सांगितलं तर माझी मला ओरडेल. तुझं काय, तू सांग.
अरे शिकारीला तूही येणार ना? मी सांगितलं तर तू येणार. अरे मी सांगितलं तर माझी आई मला
अगं काय चाललंय त्यांना?
आपण जसे लहानाचे मोठे एकत्र झालो ना
रागवणार.
अरे माझं सुद्धा तसंच आहे.
तसेच हे होणार. अरे
ए बाळांनो,
अरे पहा, आपल्याला शिकार साध्य करण्यासाठी जायचं आहे.
निश्चितच.
हा.
प्रभाव, अरे झालंय तरी काय?
अरे झालंय तरी काय? काय बोलताय?
तसं काहीही नाही,
इच्छा होती ना तुमची, मागा काय हवंय तुम्हाला?
अरे काय कुजबुजताय?
काहीही नाही.
बोला.
सुदर्शन, अशी कोणती इच्छा आहे?
हा
आई, माझी आणि प्रभावची एकच इच्छा, आणि ती इच्छा कोणती असेल तर शिकार साध्य करणं.
प्रभा, तू बोल, काय हवंय? बोला. हा काय
होय आई, आम्हाला शिकार साध्य करण्यासाठी जायचं आहे.
मिश्रकेशी, आता मात्र खरंच.
पाहिलं? मला वाटत होता आल्यापासून एवढे गोड का बोलतायत हे?
आणि मी मोठा झालो, लहान असतो तर बरं झालं असतं.
हा माझ्या तर डोळ्यात यांच्या शब्दाला पाणी सुद्धा आलं, पण यांच्या शब्दा बघा एवढा सारा उद्देश होता.
हे लाडी गुडाबीनं का बोलत होते समजलं ना आता?
आता उद्देश लक्षात आला. कुठे जायचं तुम्हाला
ए
आई,
शिकारीसाठी?
लबाडा, कुठं जायचंय शिकारीसाठी?
मुळीच नाही. ए हा
अरे जाऊ दे.
हे तुझं वय शिकारीसाठी जाण्याचं.
जाऊ दे, आमची एकच इच्छा आहे.
कुठं जायचं? मुळीच नाही.
वय तो.
हे बघा, तुम्हा लोकांना जर का सवंगड्यांसोबत खेळ खेळायला जायचंय आता निघा, पण शिकारीचा विषय जर पुन्हा कराल तर मात्र आम्ही तुम्हाला आज्ञा देऊ शकत नाही. ये जा इथं.
अगं आई, मोठी जाऊ दे ना, आमची एकच इच्छा आहे आई.
नाही नाही.
हे पहा, आम्ही लवकर जातो आणि लवकर माघारी येतो.
ए बाळांनो, अरे तुम्हाला काय वाटतं, आम्ही तुमच्या इच्छेच्या आड आहोत का? आम्ही तुमची इच्छा अपूर्ण ठेवून तुमच्या मनाला कुठे ठेस पोचू देऊ का? बाळांनो,
शेवटी तुम्ही सुद्धा वीर पुत्र आहात.
हो
ज्याप्रमाणे बाप वीर आहे त्याप्रमाणे तुम्ही दोघंही वीर आहात
हा.
हो
हे आम्ही सुद्धा जाणतोय. पण हे वय नाही तुमचं, शिकारी जाण्यासाठी जाण्याची ही योग्य वेळ नाही.
होय रे बाळांनो.
तेव्हा आपली इच्छा यावेळी परिपूर्ण होणार.
अगं आई, आम्ही अवश्य लहान आहोत, पण आई आम्ही एवढेही लहान नाही की आम्हाला न समजणे इतपत.
अरे बाळांनो, कसं समजावं तुम्हाला?
आई, तुझा बाबांवर विश्वास आहे ना, तसंच आम्हा दोघांवर सुद्धा विश्वास आहे.
आहे ना? अरे तो विश्वास आहेच ना तुम्हा दोघांवर आमचा. हा, पण अरे आईचं काळीज आहे आम्हा दोघांचं. अरे शिकारीसाठी तुम्ही दोघं जातात, हिवशी शॉपत असतात तिथं. काही काही अघटित घडलं तर आम्ही काय करायचं?
अगं आई, याची तू मुळीच चिंता करू नकोस, कारण याचं सर्व ज्ञान आम्हाला आम- आमच्या गुरुमाऊलीकडून मिळालेलं आहे.
आमचा विचार नाही का करत तुम्ही? छी. सारा काही आम्हाला ज्ञान आहे.
एवढंच नव्हे तर याची सर्व माहिती आम्हाला पिताश्रीकडून मिळालेली आहे.
अरे साऱ्या गोष्टींचं ज्ञान आम्हा दोघांनाही आहे, पण तरी सुद्धा शिकारीसाठी जायला आज्ञा देणार नाही. जाऊ नका दोघंही.
आई,
नाही देणार आज्ञा, द्यायची नाही आज्ञा.
जाऊ दे ना.
वाटेल ते झालं तरी चालेल, तुम्ही यावेळी या क्षणी शिकारीसाठी जायचं नाही.
हो
वाटेल ते झालं तरी चालेल, आम्ही आज्ञा देणार नाही.
हो. अजून काही हट्ट धरा, शिकारीला जाण्याचा हट्ट आमच्या जवळ मात्र तुम्ही धरू नका.
आई, जर का तुम्ही आमची इच्छा पूर्ण केली नाही
अगं आई,
तर
तर इच्छा भंगीचा पाप तुमच्या माथे लागेल.
इच्छाभंग
हो गाय.
काय केला ते? इच्छा भंगासारखं महत्व आमच्या वाटे येईल. पण काय करायचं का आता? इकडे आड.
जाऊ दे ना.
दुहेरी कैचीत माझं सुद्धा मन सापडलं. इकडे आड आणि तिकडे विहीर. काय करायचं बरं?
बाळा, अरे हृदयावर दगड ठेवून तुम्हाला आज्ञा देतोय आम्ही, पण हे बघा, सांभाळून काहीतरी, अधिक दूर जाऊ नका, चालेल ना?
काय? होय.
आणि लवकरात लवकर या.
शिका शिक शिका नाही मिळाली तरी चालेल, पण हा उदयी असताना, भानू असताना जाण्यापूर्वी पुनश्च महाल या.
लवकरात लवकर आम्ही महालापर्यंत येतो. निश्चितच. आशीर्वाद. आमच्या दोघांनाही आशीर्वाद. आमच्या सदैव पाठीशी असणारा, सदैव पाठीशी
आशीर्वाद.
सांभाळून चला.
सांभाळून जा.
धर्मच्या प्रभो.
अरे सांभाळून चला.
आबांना जाता.
हो हो, अरे एकमेकांची साथ सोडू नका.
नक्कीच.